हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर असं सेमी सिल्क पैठणीचं कलेक्शन. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा भरजरी पैठणीचा पदर दिलेला आहे आणि यावर ऑल ओव्हर अशा नथीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि त्याही मीनाकारी. इथे काठ बघू शकताय, अतिशय सुंदर काठ दिलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेला आहे आणि साडी बघितला तर एकदम सॉफ्ट लाईट वेट ही साडी आहे आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत. हे बघू शकता, हे सगळे यामधले कलर आहेत आणि असे सुंदर सुंदर कलर, अशा सुंदर सुंदर वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. यातली दुसरी डिझाईन मी तुम्हाला दाखवते आणि सेम याच पॅटर्न मध्ये ही दुसरी डिझाईन आहे. तुम्ही इथे बघू शकता, ऑल ओव्हर याच्यावर अशा सुंदर नाजूक बुट्ट्या दिलेल्या आहेत, भरजरी पदर दिलेला आहे, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेला आहे आणि कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला खूप सारे कलर्स बघायला मिळणार आहेत. इथे बघू शकता, हे त्यामधले कलर आहेत. अतिशय सुंदर याच्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन दिलेले आहेत. अगदी ओरिजिनलचा फील येतो साडीला बघितल्याच्या नंतर. आणि या साडीची प्राइस तुम्ही विचाराल तर 5000ची साडी तुम्हाला 3690 रुपयेमध्ये द्वारकादास श्यामकुमार वाघोली ब्रांचमध्ये धमाकेदार मान्सून सेल ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहे. सो तुम्ही अजिबात वेळ वाया न घालता द्वारकादास श्यामकुमारच्या या शोरूमला भेट द्या आणि जबरदस्त असं सिल्क साड्यांचं, सेमी सिल्क साड्यांचं कलेक्शन ऑफर प्राइसमध्ये खरेदी करा.